नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. लोकसभाच्या निवडणुकींचे बिगुल वाजलेले आहेत, शंखनाद झाला, सगळेच तयारीला लागले. बावीस तारखेची रामललाची प्राणप्रतिष्ठा मंदिर अपूर्ण असताना सुद्धा हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी आहे, हे सगळ्यांना आता जवळजवळ कळलेलंच आहे. प्राणप्रतिष्ठेमध्ये मुख्य यजमान मोदीच राहतील की कोणी दुसरे राहतील, कारण जे मुख्य यजमान आहे त्यांना अनुष्ठान करावं लागेल आणि ते सपत्नीक असतं. तो एक टेक्निकल पेच फसलाय, त्यामुळे बरेचशी नावं आहेत. एक अनिल शर्मा म्हणून आहेत, ट्रस्टी आहेत, होमिओपॅथी डॉक्टर आहेत, संघाचे प्रचारक आहेत अवध प्रांताचे. बहुतेक ते आणि त्यांच्या पत्नी मुख्य यजमान म्हणून पूर्ण अनुष्ठान करतील आणि प्रतिकात्मक यजमान मोदीजी असतील, असं एक नवीन रस्ता काढण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा आता प्रत्येक ठिकाणी, खास करून मिलिंद देवरा जेव्हा एकनाथ शिंदेसोबत गेले, त्यांचं असं म्हणणं होतं की मोदी फारच चांगले काम करतायत देशात, मग भाजपामध्ये का नाही, मग एकनाथ शिंदेच्या थ्रू भाजपाच्या जवळीक का? कारण मुंबई दक्षिणचा जो मतदारसंघ आहे जिथे देवरांच्या परिवाराचं वर्चस्व आहे, तो एकनाथ शिंदेच्या कोट्यात बहुतेक महायुतीमध्ये येतो आणि महाविकास आघाडीमध्ये अरविंद सावंतच लढतील, शिवसेनाकडे तो आहे. काँग्रेसने प्रयत्न केला, राहुल गांधी स्वतः बोलणार होते उद्धव ठाकरेंशी की हा जर मतदारसंघ सोडला तर आमचा मिलिंद ऍडजस्ट होईल वगैरे, पण ते बोलणं व्हायच्या अगोदरच मिलिंदराव नी जंप घेतली आणि मग त्यांना आता मोदी प्रेम उठून आलं. तसंच बऱ्याच ठिकाणी आता या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सीट शेअरिंगमध्ये बऱ्याच सीट फसतील, त्यामुळे प्रत्येक खासदार आपापली सीट कशी वाचवेल याच्यासाठी दावे प्रतिदावे करतायत. आणि मग यवतमाळ वाशिम मतदारसंघ हा काही वेगळा नव्हे. आता एका महायुतीच्या संमेलनात भावना गवळींनी आपलं मत व्यक्त केलं, त्यांनी आपला दावा तर ठोकलाच, पण महाराष्ट्रात कसे मोठमोठे लोक काम करतायत हे त्यांनी दाखवून दिलं. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे, ते दानवीर कर्णासारखे आहेत. कोणी जरी त्यांच्याकडे गेलं तरी लगेच शंभर कोटी रुपये काढून देतात.
दुसरा आमच्या महाराष्ट्रात दुसरे जो पहिले मुख्य उपमुख्यमंत्री आहेत Devendra Fandanvis, हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे चाणक्य आहेत. तिसरा म्हणजे अजित दादा. दादा दबंग आहेत आणि त्यांची दादागिरी सर्वत्र चालते. आता या तीनाचं जर आपण थोडंसं पाहिलं तर एकनाथ शिंदे दानवीर कर्ण, पण कर्ण दुसरीकडे म्हणजे दुसऱ्याच्या याच्यावर भाकरी भाजत नव्हते. कर्णाने जे दान दिलं ते स्वतःच दिलं. मरणासन्न स्थितीमध्ये सुद्धा जेव्हा दान मागायला एक ब्राह्मण आला, माझ्या मुलाच्या अंतिम संस्कारासाठी मला दान पाहिजे, तेव्हा कर्णाने सांगितलं की आता मी मरणासन्न स्थितीत आहे, हरलेलो आहे, माझ्याकडे काहीच नाही, पण माझ्या एका दातावर सोनं चढवलेलं आहे. जवळचा दगड उचलून तो जर माझ्यातून दात तोडला आणि दात घेऊन गेला तर कमीत कमी तू ते अंतविधी पूर्ण करू शकशील. त्या ब्राह्मणाने तसंच केलं. वेदनेने त्याच्या डोळ्यातनं जेव्हा पाणी यायला लागलं तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या डोळ्याच्या पाण्यात, या अश्रूंमध्ये हा दात स्वच्छ करून घे, कारण दान हे नेहमी स्वच्छ करून दिलं जातं. ही अशी एक गोष्ट आहे महाभारतात. एकनाथ शिंदे स्वतःची काही एफडी तोडून पैसे देत नाहीत. महाराष्ट्राच्या असंख्य लाखो करदात्यांचा तो पैसा आहे आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जिथे पैसा खर्च करायला पाहिजे तिथे पैशाची उणीव पडते. घोषणा होऊनही लोकांना मदत मिळत नाही. चार चार वर्षाच्या मुलांच्या शिष्यवृत्त्या रखडलेल्या आहेत. असं असताना हे दानवीर करण्यासारखी दुसऱ्याच्या चुलीवर भाज भाकरी भाजून घेतात, हे लोकांना लक्षात यायला पाहिजे. शंभर शंभर कोटी देतात, पण कोणाला देतात, कशासाठी देतात, कोणी गेलं तरी देतात. आणि त्यांनी दिलेले शंभर कोटी लोकांपर्यंत पोहोचतात का? कारण भावना गवळींसारखे जर लोकप्रतिनिधी असते तर त्या पैशाचं काय होतं हे सगळ्यांना सांगायला नको. पुढे ते म्हणतात की आमचे चाणक्य, जर ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स हे जर तीन चार डिपार्टमेंटचा अधिकार सरकारकडनं काढून घेतला ते हे चाणक्य खरोखरच किती चाणक्य आहेत, की यांना चाणक्य मिळाल्यामुळं ओरिजिनल चाणक्यांना शिवीगाळ होते का काय असं वाटायला लागतं. हे चाणक्य नसून फक्त जुगाडू आहेत. एजन्सीच्या धमकीनी गनपॉईंटवर ठेवून पक्ष तोडतात, सरकार बनवतात आणि म्हणतात की आम्ही चाणक्य आहोत. पळवा पळवी करणं म्हणजे चाणक्य नव्हे, हे त्यांना कळायला हवं. तिसरं ती म्हणाली की दादांची दादागिरी या बाबतीत निर्विवाद, या बाबतीत त्यांचं म्हणणं बिलकुल खरं आहे. अजितदादांची दादागिरी महाविकास आघाडीमध्येही चालायची आणि अजितदादांची दादागिरी आजही या सरकारमध्ये चालते. मुख्यमंत्री असो या देवेंद्र फडणवीस असो, दादांवर कुठलाही निर्णय थोपवत नाहीत आणि त्यामुळे दादा सरळ सरळ इन्स्ट्रक्शन्स दिल्लीवरनं घेतात अमित शहाकडनं, एवढं पण नक्कीच. कितीही आदेश येऊ की हे फाईली इकडनं जायला हव्या तिकडनं जायला हव्या, पण दादांनी फाईलच सोडली नाही तर कोणाची हिंमत नाही की दादाकडनं फाईल घ्यावी. किंवा दादा जर त्या ठिकाणी असतील तर दादांच्या भावंडांसाठी, आवडत्या ठेकेदारांसाठी सगळे कायदे बाजूला ठेवून सरकार काम करतं, कारण ती धमक काम करून घेण्याची दादांमध्ये आहे. चौदाशे करोड रुपये आपल्या नातेवाईकांचे ईडीने जप्त केल्यावरही चौदाशे करोड रुपयाची प्रॉपर्टी दादा उपमुख्यमंत्री होऊ शकतात. ज्यांना देवेंद्र फडणवीस चक्की म्हणजे तो दळण करण्यासाठी, जातं चालवण्यासाठी जेलमध्ये पाठवत होते, त्याच दादांचा उदो उदो देवेंद्र फडणवीसांना करावा लागतो. ही दादांची दादागिरी आहे. ऐंशी प्लस वय असताना आणि एका व्याधीने ग्रस्त असताना सुद्धा एवढ्या म्हातारपणी पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यात पार्टी उभी करण्यासाठी शरद पवार वारांना फिरवण्याची दादागिरी दादात आहे एवढं नक्की. पुढे ते म्हणाले की संजय राठोडना जर इथनं लोकसभा लढायची असेल तर एक लहान बहीण म्हणून त्यांनी मला त्यांच्या विधानसभेतनं मग आमदारकी द्यावी. दुसरीकडे निलय नाईक, नाईक परा परिवारात संलग्न पुसद बंजारा समाजात एक वर्चस्व असणारे, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांकडे सांगितलं की एखाद तरी लोकसभा क्षेत्र संघ हे बंजाऱ्याला सोडलं पाहिजे. जर तो बंजाऱ्याला सोडला यवतमाळ वाशिम तर मग निलय नाईक लढणार का? असे बरेचसे दावेदार तिथे आहेत.
पण एक अतिशय चांगली गोष्ट भावना गवळींनी सांगितली, ती म्हणजे या बहिणीच्या पाठीमागे नरेंद्र मोदीसारखा भाऊ उभा आहे. आतापर्यंत नरेंद्र मोदींवर एकही असा आरोप नव्हता की त्यांच्या परिवारांवर, कारण नरेंद्र मोदीचे भाऊ, पुतणे, चुलते जी काही आप्तमंडळी आहेत त्या आप्तमंडळीत कुठेही आरोप नव्हता. त्यामुळे नेहमी लोक नरेंद्र मोदींबद्दल एक गोष्ट छातीठोकपणे सांगायचे की मोदी भ्रष्टाचारापासून दूर नव्हे तर मोदीचा कुठलाही नातेवाईक भ्रष्टाचारापासून दूर आहे, कारण मोदी त्यांना जवळ फटकू देत नाही सत्तेच्या. पण आता पहिल्यांदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदर आम्हा सगळ्यांना आता एक मोदीची बहीण सापडली की जिच्यावर ईडीची रेड झाली आणि सध्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या रडारवर आहे. खास महिला उत्कर्ष प्रतिष्ठान सतत बँक खातं जप्त झालेलं आहे आणि भावरा ॲग्रो अँड सर्व्हिसेससाठी नोटिसेस मिळालेले आहेत. त्यामुळे उद्या मोदी असं म्हणू शकत नाही की मी आपलं स्वतःला देशाला समर्पित केलं आणि माझ्या कुठल्याही नातेवाईकांवर किंवा घरच्या परिवाराबद्दल कुठलाही हे नाही. दुसरी गोष्ट, आता मोदीजी जेव्हा परिवारवादावर बोलतील तेव्हा लोक म्हणतील की तुमची बहीण तर तिकडे निवडणूक लढते, भ्रष्टाचाराच्या गोष्टी कशाला करतात, तुमच्या बहिणीवर तर आरोप आहेत. त्यामुळं भावना गवळीच्या या क्लेममुळे कुठेतरी मोदी कचाट्यात सापडतील उद्या, तर मोदींना लोकांनी प्रश्न विचारायला सुरू केले. तेव्हा मोदींनाही कळेल की अरे आपली एक बहीणही आहे, आपण तर विसरूनच गेलो होतो. पण सर्वात आश्चर्य म्हणजे हेच नेता आपसात सगळं वाटून घेतात. नीला नाईक काय असो, संजय राठोड काय असो, ज्या संजय राठोडला रात्रंदिवस पाण्यात पाहणारी Bhawna Gawali आता त्यांची लहान बहीण झालेली आहे. उद्धव ठाकरेंकडे चोवीस तास कंप्लेंट करणारी संजय राठोडची, पत्रकारांमध्ये सुद्धा संजय राठोडच्या नावानं सतत बोंबा ठोकणारी ही लोक आता त्यांचं नातं जोडतोय. त्यामुळं राजकारणात लोक कसे सरड्यापेक्षा जास्त रंग बदलतात हे तुम्हाला दिसून येतं. यवतमाळ वाशिम मतदारसंघ हा त्या मतदारांचा आहे, मतदातांचा आहे. यवतमाळ वाशिम संघ कोणाच्या बापाचा नव्हे, हे असाच प्रत्येकाने वाटून घ्यावा आणि ठरवून टाकायचं की ते आमचाच आहे, आमचाच अधिकार आहे. हा अधिकार जनता देते आणि तो अधिकार देण्यासाठी जनतेची कामं करावी लागतात. रोडच्या ठेकेदारांना फोन करून धमकावून पैशाची उकळी करणारे नेता लोकांना नको असतात. त्यामुळे आता महाराष्ट्रात प्रत्येकच लोकसभेमध्ये हे असे वादविवाद तुम्हाला सगळीकडे होताना दिसतील. आज एवढंच, पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पण पाहत रहा Rashtra Maharashtra.